नमस्कार, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे कातपूर रोडला प्लॉट साईज 800 स्क्वेअर फूट असलेला वन गेट कॉलनीमध्ये रो हाऊस विक्रीसाठी आलेले 4 BHK row house आहे. स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे. 85 लाख रुपये किंमत आहे. बँकेचं लोन देखील त्या रो हाऊसवरती तुम्हाला मिळू शकतं. ज्यांना कोणाला पाहायचं असतं त्यांना आपल्या ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार, मी deepakpandhare. समोरच्या बाजूला बघू शकते वन गेटेड कॉलनीमध्ये 4 BHK row house आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की ऑफिसशी संपर्क करा. प्लॉटची साईज 800 स्क्वेअर फूट आहे, 20 बाय 40, स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे. या ठिकाणी तुम्ही एंट्री केल्यानंतर हा हॉल बघू शकता. हॉलला लागून किचन आहे आणि विशेष म्हणजे आपल्या बंगल्याच्या रो बंगलोच्या पाठीमागे संपूर्ण ग्रीन बेल्ट आहे. वन गेटेड कॉलनी आहे. 85 लाख रुपये रेट आहे. मेन आपलं पार्वती मंगल कार्यालयापासून एक 500 मीटर अंतरावरती हे साईड आहे. या साईडचे संपूर्ण माहितीसाठी तुम्ही आपल्या ऑफिसशी संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. 4 BHK आहे, विथ कार पार्किंग आहे, स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे आणि मॅक्झिमम लोन तुम्हाला मिळू शकेल.